विचार करतो. मोक्षाविषयी जरी विचार करत असेल तरी माणूस कधीचा मोक्षाचा विचार करतो? मेल्यानंतर मुक्त झालो पाहिजे, मेल्यानंतर मोक्ष. अरे तसं काही नसतंय. नंतरचा जो प्रवास आहे ना, नंतरचा जो प्रवास आहे ना तो आपल्या आत्ताच्या प्रवासावर अवलंबून आहे. समजतंय ना? मेल्यावर जागा चांगली पाहिजे, दोन्ही हा, मेल्यावर वर आणि मेल्यावर, मेल्यावर जागा जर चांगली पाहिजे तर आता आम्ही चांगल्या जागी बसलो पाहिजे. साहजिक बरोबरच आहे की नाही? चांगले दिवस जर नंतर पाहायला मिळाले पाहिजे तर आता वर्तमान कालामध्ये आम्ही चांगली कर्म केली पाहिजे. बरोबर आहे ना? आता आम्ही जसं जगतोय वागतोय की नाही, आता जर आम्ही पाप गोळा केलं तर नंतर आम्हाला दुःखापासून कोणीही बाजूला करू शकत नाही. पण आता जर आम्ही पुण्य गोळा केलं तर कोणी किती जरी ठरवलं तरी दुःख आम्हाला स्पर्श करू शकत नाही. पाप का पुण्य याच्यावर अवलंबून आहे. कर्म करायची आहेत आम्हाला, पण कर्म करत असताना दोनच प्रकार त्याच्यामध्ये पडतात. कर्माचे प्रकार अनेक आहेत, पण मुख्य त्याची विभागणी दोनच प्रकारामध्ये होते. बाबा, कर्म करणारी इंद्रिय अनेक आहेत, बरं का? म्हणजे जी काही शिल्लक भगवंताने आम्हाला दिली की नाही ती खर्च करणारे अनेक आहेत. डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, त्वचा आहे, जीभ आहे, हातपाय आहेत, वाचा आहे, पाणी, पाद, शिश्न आणि गुद, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, अनेक आहेत इंद्रिय. आम्ही डोळ्यातून खर्च करतोय पाहण्यामध्ये, आम्ही ऐकण्यातून खर्च करतोय कानातून, आम्ही बोलण्यातून खर्च करतोय मुखातून, आम्ही सर्वांगाने स्पर्श घेताना खर्च करत असतो. अशी वेगवेगळ्या प्रकारे ते जे काय आहे ते त्या पद्धतीने ती खर्च होत असते, बरं का? खर्च करणारी इंद्रिय अनेक आहेत, इंद्रियांकडून खर्च करून घेणारे किती आहेत? डोळ्यातून पाहणारा तुम्ही तुमच्या मनामध्ये कुठला विचार आहे त्या पद्धतीने पाहत असता, बरोबर आहे की नाही? काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया भावना, कल्पना, ईष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा. तुमच्याकडे जो विचार जसा असेल ना तसा तुम्ही जगाकडे पाहत असता. ज्याच्याकडे लोभ आहे ना तो कुठेही जाताना पहिलं काही मिळेल का त्याचा विचार करत असतो. ज्याच्याकडे काम आहे ना तो तेवढाच विचार करत असतो, त्याला थोडं काही व्यवस्थित पाहायला मिळालं की तो रममाण होतो त्या ठिकाणी. जो क्रोधाच्या अधीन आहे ना तो त्या पद्धतीने कार्य करत असतो. ज्या विषयाच्या अधीन तुम्ही असाल ना, ज्या विचाराच्या अधीन तुम्ही असाल ना, त्या पद्धतीने तुम्ही कार्य करत असता, त्या पद्धतीने आपण कार्य करत असतो, बरं का?
काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा, किती आहेत ते, किती आहेत? एवढे सगळे आमच्या इंद्रियांकडून कर्म करून घेत आहेत. एक विषय जर आला तर तो अनेक विषयांमधून, अनेक वासनेतून येत असतो. अनेक प्रकारच्या वासना त्या ठिकाणी निर्माण होत असतात. एवढी मंडळी खर्च करणारी आहे, एवढी मंडळी खर्च करणारी आहे, बरं का. आता साधं उदाहरण आहे बघा, घरामध्ये जर कमविणारा माणूस जर एकच असेल आणि खाणारी तोंड जर दहा बारा असतील तर तो एक माणूस पुऱ्या परता परता त्याच्या नाकी नऊ येतोय की नाही? खरं आहे ना? मग घरचा विषय जरा आपण आपल्या देहाकडे पाहूया ना. आम्ही पुण्यकर्म किती करतोय, आम्ही चांगली कर्म किती करतोय, आणि जर हिशोब केला तर मग वाईट कर्म आमच्याकडून किती घडतात बरं? सहज बसल्या बसल्या एखाद्याचा द्वेष घडतो ना, सहज बसल्या बसल्या एखाद्याचा मत्सर घडतो, तिरस्कार घडतो. आम्ही सहज बसल्या बसल्या एखाद्याची निंदा करतो, कळत नाही. मला सांगा, एखाद्याची निंदा करतोय म्हणजे पाप गोळा करतोय की पुण्य गोळा करतोय? सहज आम्ही बसल्या बसल्या एखाद्याचा मत्सर करतोय, मत्सर करत असताना मी पाप गोळा करतोय की पुण्य गोळा करतोय? संध्याकाळी कधीतरी एखाद्या वेळी, रात्रीच्या वेळी आपण जेव्हा निवांत जेवण केल्यानंतर झोपण्याच्या आधी, डोळे मिटण्याच्या आधी जरा पूर्णपणे आपल्या सकाळी उजाडल्यापासून तर रात्री झोपेपर्यंतच्या सगळ्या कर्माचा विचार करा बरं. दिवसभराच्या कर्माची आठवण करा. तुमच्याकडून पुण्यकर्म जास्त घडतात की पापकर्म जास्त घडतात याचा विचार करा बरं का. आणि म्हणून हे खर्च करणारे अनेक आहेत, खर्च करणारे अनेक आहेत. प्रारब्ध, संचित, क्रियमाण कर्म आम्हाला करायचे आहेत. प्रारब्ध आणि संचित आमच्या बरोबर दिलेलं आहे भगवंताने. कर्म करून, क्रिया करून या ठिकाणी आम्हाला काय करायचं आहे? पुण्यकर्म करायचे की जेणेकरून आमचा मरणोत्तर प्रवास सुखकारक असेल. ऐका, एकदा एखादा मनुष्य, ती खुर्ची व्यवस्थित ठेवा दादा. एकदा एखादा मनुष्य ज्या वेळेला आमच्यातून निघून जातोय काका, त्या वेळेला आमच्यातून निघून गेलेल्या माणसाचा जीवात्मा यमदूत तेरा दिवस आमच्या दरवाजात ठेवतात बरं का. किती दिवस? तेरा दिवस. आणि मग तो त्या ठिकाणी तेरा दिवस आम्ही त्याला मुक्ती मिळावी या कारणाने अनेक प्रकारच्या क्रिया करत असतो, अनेक प्रकारची त्या ठिकाणी आम्ही कर्म करत असतो बरं का. मग त्याच्यामध्ये प्रकार आहेत अनेक प्रकारचे क्रिया करण्यामध्ये. एक एक पिंड त्या ठिकाणी आम्ही तयार करत असतो दशक्रियांपर्यंत, किंवा दशक्रियांच्या दिवशी आम्ही दहा पिंड तयार करत असतो, बरोबर ना बाबा? नऊ पिंड छोटे छोटे असतात, त्या नऊ पिंडांचं पूजन करून ते पिंड तयार करून त्यांचं विसर्जन केलं जातंय. त्या दिवसाचा एक दहावा पिंड मोठा तयार केला जातो, त्याचं पूजन करून आणि त्याला जलदान केलं जातंय, त्याला नमस्कार केला जातो, बरोबर आहे ना?
जसं आम्ही आईच्या गर्भामध्ये ते बाळ वाढत असतानाच शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, पहिल्या महिन्यामध्ये काय तयार होतंय, दुसऱ्या महिन्यामध्ये काय तयार होतंय, तिसऱ्या मासामध्ये, चौथ्या मासामध्ये, पाचव्या मासामध्ये, सहाव्या सातव्या मासापर्यंत त्या बाळाची कशी एक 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 अवयाची अवयवाची निर्मिती होत असते, एक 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 इंद्रियाची निर्मिती होत असते, त्याप्रमाणे सांगितलंय. तसं आम्ही आमच्यातून निघून गेलेल्या माणसाचा एक एक पिंड जेव्हा तयार करतोय ना, तेव्हा एक एक पिंड म्हणजे त्याचं एक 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 अवयव कसे तयार होतात त्याचं सुद्धा वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे, बरं का, त्याचं सुद्धा वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. मग नवव्या दिवसापर्यंत तो पूर्ण तयार होतो. दहाव्या दिवशी त्याला भूक लागते, तहान लागते, म्हणून आम्ही काय करतो, जलदान करतोय, त्याच्या नावाने घास काढतोय, त्या ठिकाणी त्या पिंडाचं पूजन करतोय, अकरावा पिंड आम्ही करतोय. त्याच्यानंतर त्या तेरा दिवसांमध्ये आम्हाला जेवढं हरिनाम करता येईल, मग कोणी हरिपाठ त्या ठिकाणी रोजचं करत असते, कोणी भजन त्या ठिकाणी आयोजित करत असतात, कोणी प्रवचन आयोजित करत असतात. ज्यांना अगदीच तेवढं जमत नसेल ते अखंड भगवंताचं नामस्मरण करत असतात. नामचिंतन घडलं पाहिजे त्या दिवसामध्ये, त्या वेळामध्ये, त्या घरामध्ये. कुठल्याही प्रकारचा द्वेष मत्सर नको, कुठल्याही प्रकारचा तिरस्कार नको, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी निंदा नालिस्ती नको. तर काय केलं पाहिजे, जेवढं आम्हाला पुण्यकर्म त्या तेरा दिवसांमध्ये करता येईल तेवढं केलं पाहिजे. भुकेल्याची भूक जाणता आली पाहिजे, तहानल्याची तहान जाणता आली पाहिजे. जेवढं काही अन्नदान करता येईल तेवढं करता आलं पाहिजे, जेवढं काही वस्त्रदान करता येईल तेवढं आम्ही करता आलं पाहिजे. पण हे सगळं दान करत असताना, हे सगळ्या प्रकारचं दान करत असताना भुकेल्याला अन्न द्या, ज्याला गरज आहे त्याला अन्न द्या. तृप्त झालेल्या हजार माणसांना तुम्ही जेवायला घातल्यानंतर तुम्हाला पुण्य मिळेल की पाप मिळेल ते मला माहिती नाही, तो माझा अभ्यासही नाही. कारण माणसं एवढी रजगुणी आहेत ना बाबा, हळदीच्या जेवणाला नाव ठेवतात ठीक आहे, लग्नाच्या जेवणाला नाव ठेवतात ठीक आहे, बारशाच्या वाढदिवसाच्या जेवणाला नाव ठेवतात ठीक आहे, पुण्यस्मरणाच्या जेवणालाही नाव ठेवणारी माणसं आहेत. भरल्यात ना ती, भरलेल्यांना खायला घालून तुम्हाला पुण्य मिळेल की पाप मिळेल ते मला माहिती नाही, पण खऱ्या अर्थानं जर आपल्या घरातून गेलेल्या माणसाच्या त्या जीवात्म्याला शांती मिळावी म्हणून जर आम्हाला दान धर्म करायचा असेल तर ज्याला गरज आहे ना त्या ठिकाणी आम्ही ते दान केलं पाहिजे. वस्त्र द्यायचे, आता किती थंडी पडलेली आहे, अशी कितीतरी मुलं बालं बिचारी रस्त्याच्या बाजूला रस्त्यावर पडलेली आपल्याला पाहायला मिळतात, कुडकुडलेली पाहायला मिळतात. अरे नका ना नवीन देऊ, घरातला एखादा ब्लँकेट त्यांच्या अंगावर जुना जरी नेऊन टाकला तरी त्यांना नवीनासारखा आहे, नवीनासारखा आहे त्यांना.
जिथे गरज आहे ना तिथे आम्हाला दान पुण्य करता आलं पाहिजे. बरं असू द्या, चला ठीक आहे, हरकत नाही, आपण पुढे पुढे जाऊ, वेळ आपल्याला कमी आहे. महत्वाचा विषय काय आहे माहिती आहे का? तर त्या दिवसांमध्ये किंवा त्या आपल्यातून गेलेल्या माणसाच्या नावाने आम्हाला दान पुण्य करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर बाबा असं म्हटलेलं आहे की जो माणूस आमच्यातला निघून जातो त्याचा तेराव्या दिवसापासून यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. बरं का? त्या यमलोकाकडे जाणाऱ्या माणसाला, त्या जीवात्म्याला एक वर्षाचा कालावधी लागतो. म्हणजे आपण प्रथम पुण्यस्मरण जेव्हा करतोय की ना, त्यावेळेला त्याचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आता त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या बरोबर आपण आयुष्यात गोळा केलेलं सगळं असतंय. ऐकताय ना? बरं का? तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात संध्याकाळच्या वेळेला पिशवी घेऊन, तर तुम्ही जे खरेदी करता तेच तुमच्या पिशवीत असतंय ना? जे तुम्ही गोळा करताय तेच तुमच्या पिशवीत असतंय ना? घरी येताना परतीच्या प्रवासामध्ये तसं आम्ही आमच्या त्या प्रवासामध्ये आता जे गोळा करतोय तेच असतंय मरणोत्तरच्या प्रवासात. बरं का? आता आम्ही जे गोळा करतोय ना त्या दोन्ही गाठोड्यांपैकी एकच, एकतर पुण्याचा किंवा पापाचा. मग आम्हाला पापाचा गाठोडा बरोबर घेऊन जायचा आहे की पुण्याचा गाठोडा बरोबर घेऊन जायचं, हे कोणावर अवलंबून आहे? कोणावर अवलंबून आहे? आम्हाला आमचं हित करायचं आहे की अनहित करायचं आहे, हे कोणावर अवलंबून आहे? आमच्या स्वतःवर अवलंबून आहे, स्वतःवर अवलंबून आहे. ऐका, या जगामध्ये कार्य करत असताना कोणीही कोणाचं चांगलंही करत नाही आणि वाईटही करत नाही. जरा व्यवस्थित ऐका हा. जगामध्ये कार्य करत असताना कोणीही कोणाचं चांगलंही करत नाही आणि वाईटही करत नाही, बरं का? पण मनुष्य जीवनाचा प्रवास करत असताना माणसाची रीत काय आहे माहिती आहे का? चांगलं झालं की श्रेय स्वतः घेतो. चांगलं पीक आलं ना की मी काय बोलतो माहितीये का, माझी मेहनत तशी आहे, वेळेला सगळं असतंय आमचं, खत पाणी वगैरे सगळं, फवारणी वगैरे वेळेला असते आपल्याला, असं मेहनतच तेवढी आहे आमची. आणि जर समजा एखाद्या वेळी पिकाने दगा दिला की मग बोलतोय शेवटी देवाच्या हातात आहे ना सगळं, बरं का? चांगलं काही झालं की ते श्रेय आम्ही घेत असतो, वाईट झालं की मग माणूस एक तर नातेवाईकांना दोष देतो, शेजाऱ्यांना दोष देतो, कुटुंबाला दोष देतो, नाहीच कोणी भेटलं तर घरातल्यांना दोष देतो, आणि त्यातही कोणी भेटलं नाही तर देवाला दोष देतो. काय बोलतोय, देवाला आमचं चांगलं झालेलं पाहवत नाही.
पण ऐका, तुमच्या चांगल्यासाठी किंवा वाईटासाठी कोणीही कारणीभूत नसते. आपलं हित जे करायचंय ना ते आपलं आपणच करायचं आहे. आणि अनहितही जो मनुष्य करतोय ना तो स्वतःच स्वतःच करतोय ना. फक्त दुर्दैव काय माहितीये का बाबा, तुमच्या पोरांच्या मुला आमचा पोर वाया गेला असे बोलणारे बाप अनेक भेटतात, अनेक. सगळेच बाप आणि सगळ्याच बापांचा गोड गैरसमज तोच आहे, आमचा मुलगा तसा नव्हताच, तुमच्या पोरांच्यात यायला लागला तिथून आमचा पोरगा तसा झाला. कुठला तरी बाप असा बोलतोय का, अख्खी आळी आमची चांगली होती, या आमचा एक बेकार निघाला नाही, एकाने सगळी आळी बिघडवली. बोलतोय कुठला बाप, माझ्या मुलाच्यामुळे अख्खी आळी बिघडली बोलतोय? मला सांगा, लंका कोणी जाळली? आ लंका जाळली कोणी बरं? बरं तुम्ही काहीच बोलत नाही कारण तुमची जम्पलिंग झाले, नक्की काय करायचं काय बोलायचं. नाही ना, नाही ना दादा, नाही ना. बरं का, ऐका ना, मारुती रायाने लंका जाळली ना, आपला भ्रम आहे बरं का. कारण तुम्हाला सांगतो बघा, मारुती राया त्या ठिकाणी कशासाठी गेले? सीतामाईंचा शोध लावण्यासाठी गेले बरं का. कशासाठी गेले? माईंचा शोध लावण्यासाठी गेले, बरोबर आहे की नाही? आणि मग विशेष काय माहिती आहे का, आता तिथे गेले तर मग रावणाला समजवायला पाहिजे ना, नाही का, काय चांगलं काय वाईट आहे ते त्याला सांगायला पाहिजे की नाही. म्हणून मग रावणाकडे गेले, बाबा श्रीराम प्रभूंना शरण जा, नाही का, उद्धार होईल तुझा पण आणि तुझ्या कुळाचा पण, सगळ्यांचा उद्धार होईल. मग आता मला सांगा, रावणाने विचार केला की हा इथे आलेला आहे बरं का, याला काहीतरी धडा शिकवायला पाहिजे. मग मला सांगा, हनुमंतरायांच्या शेपटीला चिंध्या गोळा बांधल्या कोणी बरं? राक्षसांनी. म्हणजे रावणाच्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांनी नाही, आपला काय बोलता येईल तिथं, रावणाच्या <laughs> बरोबर असलेले नाही का, रावणाच्या बरोबर असलेले त्यांनी चिंध्या बांधल्या, खरं आहे की नाही? रावणा मारुती रायांच्या शेपटीला चिंध्या बांधल्या कोणी? रावणाच्या माणसांनी. बाबा बरोबर आहे की नाही काका? त्याच्यावर त्या वेळेला जे काही असेल ते डिझेल, रॉकेल, पेट्रोल जे काही असेल ते टाकलं कोणी? त्याच रावणाच्याच माणसांनी टाकलं ना, बरोबर आहे की नाही? आग लावली कोणी त्याला? रावणाच्याच माणसांनी आग लावली. मग आता मला सांगा, शेपटी जर जळते तर हनुमंतांनी उड्या पण मारू नयेत का? रावणाने स्वतः आपली लंका स्वतःने जाळली. तसं आम्ही आमच्या जीवनामध्ये जे काही कर्म करतोय, जे काही कार्य करतोय, हिताचं की अनहिताचं हे आमच्या स्वतःवर अवलंबून असतंय. आम्हाला सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये अशी कितीतरी माणसं भेटतात, कितीतरी मित्र भेटतात, पण त्यांच्याकडून काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आपण ठरवायचं.
ऐकताय ना? जी माणसं आम्हाला मिळतात की नाही दादा, मित्र मिळतात की नाही, मग ते मित्रांकडून आम्ही काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आमच्यावर अवलंबून आहे ना. काय व्यसनाधीन झालेल्या माणसाच्या जवळ आम्ही बसायचं की एखाद्या परमार्थिक माणसाच्या जवळ बसायचं? ऐका ना, परमार्थिक माणसांची संगती आमच्या आजीने केली ना, म्हणून त्या आजीच्या नावाच्या पुढे हरिभक्त परायण लावलंय बघा आम्ही. कोणाच्या जोडीला बसायचं ते आजीला कळलं, कोणाच्या बरोबर चालायचं ते आजीला कळलं. ज्यांच्या पुण्य स्मरण निमित्त या ठिकाणी आम्ही ही प्रवचन सेवा आयोजित केली ना, त्या आजीला कळलं मी काय कार्य करायला पाहिजे, मी कसं जगायला पाहिजे, मी कसं वागायला पाहिजे. आणि ऐका, चांगली कर्म करण्यासाठी माणसाला प्रयत्न करावा लागतो, चांगलं जगण्यासाठी माणसाला प्रयत्न करावा लागतो. वाईट कर्म करायला माणसाला कुठल्याही प्रकारे त्रास, कुठल्याही प्रकारे मेहनत घ्यावी लागत नाही. नाही, कोणत्याच बापाला किंवा कोणत्याच आईला माझी मुलं व्यसनाधीन व्हावीत म्हणून देवाला नवस करावा लागत नाही, ती आपोआप होतात. पण व्यसनाधीन झालेली मुलं निर्व्यसनी व्हावी म्हणून नवस करावे लागतात, प्रार्थना करावी लागते देवाला. वाईटाकडे मनुष्य सहज चालला जातो, सहज जातो. चांगल्या गोष्टींकडे माणसाला आणावं लागतंय आणि आम्ही चांगल्या गोष्टींकडे आलो पाहिजे, चांगले आमच्या अंतःकरणामध्ये विचार निर्माण झाले पाहिजे, म्हणून हे प्रवचन श्रवण केलं पाहिजे आम्ही. म्हणून आम्हाला प्रवचनाची गरज आहे, म्हणून आम्हाला कीर्तन श्रवणाची गरज आहे. आता आपण पुढे जाऊया, वेळ आपल्याला कमी आहे. काय आपला विषय आहे? येताना आम्ही प्रारब्ध आणि संचित बरोबर घेऊन आलेलो आहेत. आम्हाला क्रियमान कर्म या ठिकाणी करायचे, पुण्यकर्म करायचे, तर आमचा नंतरचा प्रवास सुखकारक असेल. मेल्यानंतर मोक्ष नाही. ऐकताय ना? आता आम्ही जे जगतोय वागतोय ना, आता जर आम्ही कुठल्याही बंधनात नसू, अज्ञानात नसू, अंधश्रद्धात नसू, माया जर आम्हाला स्पर्श करत नसेल, अंधश्रद्धा जर आम्हाला स्पर्श करत नसेल, देहातीत जर आम्ही झालो असू, देहबुद्धीच्या अधीन जर आम्ही नसू ना, तर आज आम्ही मुक्त आहोत. आज आम्ही मोक्ष, आज आम्ही मुक्त आहोत, मोकळे आहोत. मोकळे, मोक्ष म्हणजे मोकळा केलेला आहे, मोकळा झालेला आहे. पण आज जर आम्ही कामाच्या अधीन असू, विषयाच्या अधीन असू, वासनेच्या अधीन असू, व्यसनाच्या अधीन असू, अज्ञानाच्या अधीन असू, अंधश्रद्धेच्या अधीन असू, मायेमध्ये जर आज आम्ही गुंतलेलो असू, तर कोण आम्हाला मोकळं करणार आहे सांगा बरं? कोण मोकळं करणार आहे? कुणीही मोकळं करणार नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? प्रवचन श्रवण केलं पाहिजे, कीर्तन श्रवण केली पाहिजे, आम्हाला मोकळं व्हायचं असेल तर. बरं का? आता पुढे जाऊ चला.
चामड्याच्या डोळ्यांनी जर आम्ही बघितलं चर्मचक्षूंनी, तर आम्ही येताना काही बरोबर घेऊन आलो नाही, जाताना काही बरोबर घेऊन जाणार नाहीत, बरं का. ज्ञानचक्षूने जर बघितलं, येताना आम्ही संचित आणि प्रारब्ध बरोबर घेऊन आलेलो आहे, ते कसं आतापर्यंत आपण बघितलं बाबा, आता पुढे काही परत एकदा सांगायची गरज नाही. प्रारब्ध आणि संचित आम्ही बरोबर घेऊन आलेलो आहे, ते टिकवायचं, त्यात वाढवायचं की घटवायचं हे आमच्या हातात आहे. बापाने आम्हाला संपत्ती दिलेली आहे, ती फुकायची, त्यात वाढवायची की घटवायची हे कोणाच्या हातात आहे? आमच्या हातात आहे. तसं भगवंताने आम्हाला जे दिलंय ना त्याच्यामध्ये अजून आम्ही जोडायचं, संपवायचं की मरणोत्तर जाताना कुठला काय गाठोडा बरोबर घेऊन जायचा, पापाचा की पुण्याचा, हे आमच्यावर अवलंबून आहे. झालं क्रियमान कर्म. आता जाताना आम्हाला काय घेऊन जायचं आहे? आपण स्मशानभूमीत जातो ना, त्यावेळेला बघतो की नाही, माणसाच्या बरोबर करगोटा सुद्धा देत नाही, तो तोडला जातोय, बरं का. एक आजी बिचारी गेली आणि गेल्यानंतर पूर्वी कसं होतं, गावोगावी माणसं पाठवायला लागायची नाही का बाबा दादा, माणसं पाठवायला लागायची. त्यावेळेला फोन वगैरे नव्हते नाही का, म्हणजे बराच काळ बराच वेळ त्यांना ठेवायला लागायचा, बारा बारा चौदा चौदा तास माणसं म्हणजे मेलेल्या माणसाला त्या प्रेताला ठेवायला लागायचं. आता काय दोन तासामध्ये सगळी माणसं दोन तीन तासामध्ये गोळा होतात नाही का, तीन चार तास जास्तीत जास्त. आणि त्याप्रमाणे सगळी गोळा झाली, सगळी आली, रडायला लागली, मुली आल्या, मुलं आली, सगळी जिकडे तिकडे होती ती सगळी आली, नातवंड, भाव बहिणी सगळे सगळे आले आणि सगळे अगदी रडायला लागले. सगळ्यांनी तो दुःख व्यक्त केलं. दोन तीन तास झाल्यानंतर मग त्या आजीला स्मशानभूमीकडे घेऊन गेले. स्मशानामध्ये नेल्यानंतर आपल्या त्या प्रत्येक गावाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी ती चिता रचली होती लाकडांची, त्याच्यावर ते आजीचं प्रेत ठेवण्यात आलं, बरं का. आणि मग त्या ठिकाणी जलदान करायला सुरुवात केली. जलदान केल्यानंतर मग जे जे कोणी खांदेकरी होते, जे जे कोणी जवळचे असतात, ते त्याच्यावरती त्या प्रेतावर लाकडं ठेवायचं काम करतात नाही का बाबा. आता ज्या वेळेला त्या इतरांनी लाकडं रचायला सुरुवात केली की नाही, तेव्हा एका माणसाचं लक्ष गेलं गावाच्या दिशेकडे. तेवढ्यात त्याने बघितलं तर त्या आजीची मोठी मुलगी धावपळ करत त्या स्मशानभूमीकडे येताना त्याला दिसली. तर दिसल्यानंतर त्याने विचार केला की शेवटचं दर्शन घ्यायचं असेल, चरण दर्शन घ्यायचं असेल, शेवटचं आजीला पाहायचं असेल, म्हणून बिचारी एवढी धावपळ करत आलेली आहे. म्हणून त्याने काय सांगितलं माहितीये का, त्या लाकडवरती फाटी रचणाऱ्यांना थोडं तोंड फक्त मोकळं करा.
फाटी ठेवल्या तुम्ही बाजूला करा, फक्त काढू नका, बाजूला करा, पाय फक्त मोकळे करा. ती बिचारी एवढ्या लांबून आता धावपळ करत येते की नाही, तिला डोळे भरून आईला पाहू द्या, चरण दर्शन घेऊ द्या, ती जाईल बिचारी लगेच निघून. मग आपण पुन्हा ती लाकडं व्यवस्थित करून आणि मग अग्नीचा त्या ठिकाणी संस्कार करू. ज्या वेळेला ती बाई आली ना, त्या आजीची मोठी मुलगी आल्यानंतर तिने डायरेक्ट त्या डोक्याजवळ गेली, तो डोका इकडे तिकडे केला तिने आणि तशीच निघाली ती त्या स्मशानभूमीच्या बाहेर. बाहेर जाता जाता तो माणूस ज्याने सांगितलं की नाही यांना सगळ्यांना थांबा म्हणून, तो त्या मुलीला, त्या बाईला भेटला, हात जोडले आणि सांगितलं, ताई तुला येताना आम्ही बघितलं, आम्हाला वाटलं की तू आईचं दर्शन घेण्यासाठी येत आहेस म्हणून मोकळे केलं आम्ही, पाय मोकळे केले, डोकं मोकळं केलं, आणि तू तर सकाळपासून होती ना तिथे रडायला, दोन तीन वेळा बेशुद्ध पण पडली होती, दोन चार वेळा कांदे फोडले तुझ्यासाठी, पण तरीही आम्हाला वाटलं की ठीक आहे, आईला पाहण्याच्या निमित्तानं तू या ठिकाणी येत असशील, शेवटचं आईला डोळे भरून पाहायचं असेल म्हणून येत असशील, तू तसं काही न करता फक्त आईच्या डोक्याजवळ गेली, मान इकडे तिकडे केलं आणि निघाली का ग? तेव्हा तिने सांगितलं, आईच्या कानातलं काढलं का ठेवलं ते बघायचं होतं. आणि हे खरं आहे बरं का, खोटं नाही. काय सोशल मीडियाला मागे एक व्हिडिओ आलती दादा बरं का, नाशिक न्यायालयाच्या बाहेर, कोर्टाच्या बाहेर बापाने ठेवलेल्या प्रॉपर्टीवरून मुलींची आणि मुलांची एवढी भांडण की त्या कोर्टाच्या बाहेर तिथं जोरात एकमेकाच्या काय म्हणावं ते, म्हणजे कदाचित त्या ज्याने त्या मुलांसाठी ठेवलेलं आहे त्याला पश्चाताप झाला असेल त्यावेळेला ते सगळं दृश्य पाहून. ऐकताय ना, माणसाच्या बरोबर करगोटाही देत नाही. चुकून राहिलं की काय असं वाटलं ना, वाली निघत नव्हती एक बाबाच्या कानातल्या, ती कधी टाकली असेल, ती झाली असेल जाम बरं का, निघतच नाही. बराच प्रयत्न केला, शेवटी बाजूच्याने सांगितलं नाही तरी बाबा गेलाय ना, आणि आता छोटी वाली जरी असली नाही जास्त दोन ग्रॅमची असेल तरी किती रुपयाची बरं, दीड लाखापर्यंत गेलाय वाटतंय सोना आता ना, एक चाळीस का एक त्रेचाळीस काहीतरी आहे काय झाली ना, दोन ग्रॅम जरी असली तरी पण पंचवीस तीस हजाराची तर झालीच बरं का. वीसच पकडू, एक दिवसाचा कार्यक्रम निपटून जाईल बोलतो काय, आता असं तरी गेलाय ना बाबा, खेच खेचली ना, ऐकताय ना, लागेल कान फाटेल याचा विचारच नाही.
महत्वाचा विषय काय माहिती आहे का? जाताना आमच्या बरोबर काहीही देत नाहीत, करगोटा सुद्धा काढून घेतात, तोडतात, जे काही अलंकार असतील ते सगळे काढून घेतात, पण तुमच्या गळ्यात जर पवित्र तुळशीची माळ असेल ना तर तीच तुमच्या बरोबर येते. कोणीही तिला हात लावत नाही आणि हात लावायचा धाडस कोणी करत नाही. नुसती तुळशीची माळच नाही तर ती माळ घातल्यापासून तुम्ही जी करताय ना कर्म, ती कर्म, जे विचार तुमचे असतात ते विचार, तो परमार्थ, ती भक्ती, ते देवाचं नामचिंतन आणि ते देवाचं नामस्मरण आपल्या बरोबर येत असते दादा, आपल्या बरोबर येत असते. भगवंताने हा नरदेह तुम्हाला जो दिलेला आहे ना तो सहज मिळालेला नाही, सहज प्राप्त झालेला नाही. पाप पुण्य समान झाल्यानंतर हा नरदेह तुम्हाला.